आज मी आलो आहे Kamakshi मंदिर. कुठे Goa मध्ये माहीत नसेल तर तुमची Goa ट्रिप आत्तापर्यंतची वाया गेलेली आहे. Goa त आल्यानंतर Kamakshi टेम्पलला, Kamakshi मंदिराला यायलाच पाहिजे अशी जागा आहे. मी मंदिर वगैरे दाखवणार नाही, तो तुमच्यासाठी ठेवणार आहे व्ह्युइंग एक्सपिरियन्स. तर मी MitraGuru तुमचं स्वागत करतो Where & What एक्सपिरियन्सेसमध्ये. आजचा एक्सपिरियन्स देवीचं दर्शन आणि त्यानंतर Kamakshi कॅन्टीन म्हणून इथे जवळ आहे, इथे मी थाळी ऑर्डर करणार आहे. या Kamakshi मंदिराचा उल्लेख मी पहिल्यांदा एकटाजी हे Dada Kondkeंचं जे आत्मचरित्र लिहिलं गेलं होतं त्याच्यामध्ये वाचला होता आणि त्यात त्यांनी एक नवस बोलला होता. ते इथे आले, त्यांचा नवस पूर्ण झाला आणि त्यांचे सगळे चित्रपट काय ते सिल्वर गोल्डन सगळे जुबली हिट झाले. सो I think जगातलं एक रेअर रेकॉर्ड आहे हे. आणि मग मी तेव्हा फिरता फिरता पहिल्यांदा आलो आणि त्यानंतर मी या टेम्पलला येतच राहिलो. असं हे छान मंदिर आहे. ही देवाच्या दारातली कॅन्टीनमधली थाळी आहे. सो आपण याचा काही रिव्ह्यू वगैरे करणार नाही आहे, फक्त ही थाळी काय असते, कशी असते, असं एक जनरल डिस्कशन असणार आहे आपलं. सो Kamakshi कॅन्टीनमधली ही थाळी आलेली आहे. एक पोळी असते, भात भरपूर आलेला आहे, एक भाजी आहे, एक उसळ आहे आणि एक आमटी आहे. भाजी ही कोबीची आहे आणि पांढऱ्या वाटाण्याची ही उसळ दिसते. एक पापड पण दिला आणि थोडंसं लोणचं. चला आता देवाचा प्रसाद समजून मी खायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा उसळ. मस्त, अतिशय छान, अतिशय कमी प्रमाणातले मसाले, कमी प्रमाणात मीठ आणि जसं एक घरचं जेवण असतं ना छानसं सोबरसं, तशी ही उसळ आहे. पुढे ही कोबीची भाजी. अतिशय छान, अतिशय बेसिक तिखट टेस्ट आहे त्याला आणि म्हणजे तिखट सर, तिखटही नाही आहे, प्रॉपर मीठ आहे, कोथिंबीर वगैरे छान आपली घरची जी असते त्या टाईपची ही भाजी झालेली आहे. पुढे हे आमटी आहे, टेस्ट करतो. छान. परत आमटीची टेस्ट जी असायला पाहिजे परफेक्ट एखाद्या ठिकाणची, तशी ही देवाच्या दारातली परफेक्ट आमटीची टेस्ट आहे. अमेझिंग. थाळी लिमिटेड आहे पण मी हे अजून एक्स्ट्रा भरपूर घेणार आहे, मला आमटी आवडलेली आहे आत्ताच. आता देवाच्या ठिकाणी आपण गेल्यानंतर तिथल्या चवी ह्या अतिशय माफक, मसालेदार वगैरे वगैरे असतो. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे, म्हणजे मी स्वतः त्यातनं जातोय, ते म्हणजे नॉन इन्फ्लेमेटरी डाएट हा शब्द फार फेमस झाला आहे. सो लोकं सांगतात की गहू सोडा, तांदूळ सोडा, ब्रेड सोडा वगैरे वगैरे. अरे पण त्या सगळ्या गोष्टी झाल्या हायर लेवलच्या, त्याचं इन्फ्लेमेशन नंतर येईल. आधी आपण खातोय काय? साखर इन्फ्लेमेटरी आहे, मिरच्या, ठेचे, तिखट भयानक इन्फ्लेमेटरी आहे. त्या देवाच्या दारामध्ये जे मिळतं अन्न ते असतं आपलं पहिल्या ग्रेडचं, ते म्हणजे सात्विक अन्नामध्ये तिखट वगैरे खूप कमी असतं, कारण त्याची अपेक्षाच अशी असते की तुम्ही ते नॉन इन्फ्लेमेटरी अन्न खावं आणि तुम्हाला आतनं कुठलाही सुजन, ज्याला म्हणतो सूज वगैरे येऊ नये. सो हे नॉन इन्फ्लेमेटरी टाईपचा डाएट जर म्हणलं तर याला काही वावगं ठरणार नाही. तर ज्यांना कोणाला आपलं वजन कमी करायचं असेल त्या लोकांनी सगळ्यात पहिली गोष्ट करा म्हणजे तिखट, मीठ, साखर हे अतिप्रमाणात जे आपण वापरतो ताबडतोब वर्ज्य करा. चला मी जेवण करतो आणि मध्ये मध्ये चवींबद्दलही सांगतो. पापड पण छान आहे, पण कोकणात पापड फारसं कोणी बनवत असं वाटत नाही मला, कारण हा पापड जरा देशाकडचा आहे. मला काय म्हणायचं समजलं असेल बऱ्याच लोकांना. पुढे मी मागवला आहे हा शिरा, बहुतेक पायनॅपल शिरा असावा. खाऊन बघतो आणि लगेच त्याच्यात चव सांगतो कशी ते. एकदम गरम आहे, छान आहे, तुपामधला केलेला आहे आणि चव पायनॅपल शिरा जे टिपिकल असते तशीच आहे. थाळी संपलेली आहे, अतिशय छान. याला काही रेटिंग वगैरे नाही, देवाच्या दारातली थाळी आहे ही. अमेझिंग, मला आवडलेली नॉन इन्फ्लेमेटरी जे काय म्हणतो त्या टाईपची सगळी ही सुबक, सुंदर, सात्विक टाईपची ही थाळी आहे. सो नक्की आवडेल अशा टाईपची. कुठे आहे Kamakshi एकटा कॅन्टीन? Kamakshi कॅन्टीन कुठे तर Kamakshi मंदिर. असं Location कुठे तर Kamakshi कॅन्टीन, Kamakshi मंदिराच्या इथे Shiroda मध्ये, म्हणजे आपल्या मडगावपासनं अगदी हार्डली 40 एक मिनिटाच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. चला या छानशा ठिकाणावरनं आणि प्रसन्न वातावरणामधनं, इथे शूटिंग करायला देवळात परवानगी नाही, त्यामुळे मी तिकडे सगळं तुम्हाला दाखवू शकलेलो नाही आहे, पण तो एक अनुभव घेण्यासारखी गोष्ट आहे. Goa तली सगळी मंदिरं हा अनुभव घेण्यासारखीच गोष्ट असते, हेही त्याला काही वेगळे केस नाही आहे. तर मी MitraGuru या छानशा Location वर आणि छानशा थाळीवरून साइन ऑफ करतो. परत भेटूया Goa मधल्या कुठल्या तरी अशाच छान थाळीच्या ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.